नको आलो जाऊ. आमच्या टकोऱ्यात काही येतं ना, तू तिकडे घोटाळा बिटाळा केला काय?
नाही तसं बाबा, आपण कामाला वेळा पैसा लेबर रुपयाचा क्लास करतो ना आपल्याला जे परत फेड मिळत नाही. Yes yes.
बस बस. तुला काय वाटलं, चार इंग्रजी बुक शिकून आला म्हणजे वावरातून काय मोती बाहेर रे? अरे का शिकणार, अख्खी जिंदगी गेली तरी जमलं नाही. तुला माहिती आहे माझं वय झाले, तुझ्या मायचं वय झाले, घरात म्हातारी वाळली काळी कधी कटकन म्हणून सांगते का? म्हणून तुझे दोना 4,000 तू तुझ्या कामाला मोकळा, आम्ही आमच्या हरी विठ्ठल करायला मोकळे. त्या चांगल्या पोरी, त्या औरंगाबादची पोरगी बघ, नाही त्या अहमदनगरची पोरगी बघ, नाही मग त्या पुण्यातली बघ एखादी, नाही मूल्यवर्धन मधले मूल्य शिकलेली बघ एखादी, नाही? आता तुम्ही कशा रे पोरं गडगड बोलत नाही बरं? आम सांगणार आज आम्ही काय ठोकून देतो दानकीन बार.
नाही तसं का बाबा, it's a little difficult how to express बाबा. मी मायला सांगितलं, मी मायला विचारून प्लीज.
मायला सांगितलं का? जा बोल ना तुझ्या मायला. ला कुठलं बिले शेंगटे बाई बसली उठत नाही, उठले बस. दिवसभर एकच काम, राणा वाडा मुष्टी काढा आणि पोट्टे हादड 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 पाठवून रे तिला म्हणा जशी असेल तशी येणार नाही लवकर.
अहो मला बोलले का? मला बोलवलं का?
हा बोलवलं.
काय म्हणते, बोलला का? बोलला बोलला बोलला. अहो बोलला ना. अहो, काय बोलला? अरे! बस, बस, काय बोलला? ते म्हणजे सगळं सगळं बसू लागले, बोलून करा. सारखं कुक, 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 मध्ये लागला. नाही का, नाही, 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 कुक, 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 लावून.
अरे काय ना?
आता माय, अहो इकडे या, इकडे या.